बोरगाववाडी येथून प्राथमिक शिक्षणानंतर भराडी येथील श्री सरस्वती भुवन प्रशाला भराडी येथे पाचवी ते 12वी उत्कृष्ट रीतीने शिक्षण पूर्ण केले. 12वीमध्ये महाविद्यालयात व तालुक्यात सर्वप्रथम येऊन पुढील शिक्षणासाठी संभाजीनगर गाठले. परंतु परिस्थिती खूप हालाखीची असताना शहरात शिक्षण घेणे अवघड होते. परंतु 12वीत मान्यवरांकडून तसेच शाळेतून शिष्यवृत्ती मिळवून पुढची वाटचाल केली ती शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालयात उच्च शिक्षणाची. परंतु जसे पुढे दिवस जातचे तसे हालाखीचे होत गेले. काम करून शिक्षण करणे हाच पर्याय होता. पण शिक्षणात खंड पडू नये एवढी जिद्द होती. मिळेल ते काम करून वकील होण्याच्या स्वप्नाचा ध्यास होता. शेवटी कंपनीत काम करत विधी प्रवेश परीक्षेचा अभ्यास करत प्रवेश परीक्षा पास करून डॉक्टर पंजाबराव विधी महाविद्यालय अमरावती येथे प्रवेश घेतला. अमरावती हे शहर अगदी नवीन होते. कुटुंबामध्ये कोणालाही काहीच त्याबद्दल कल्पना नाही. अनेक प्रश्न समोर उभे राहिले. एवढ्या दूर, त्यात वकिलीचे शिक्षण, खेड्यागावातील मानसिकता, आईवडिलांचा पाठिंबा मिळत अमरावतीत सुरू असलेला प्रवास अतिशय वेदनादायक होता. अशा काळात माझ्या लक्षात आले, स्वतःच्या हिमतीवर घर सोडून आपल्यासारख्या मध्यमवर्गीय मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहणं किती वेदनादायक आहे. पण वाईट काळ येतो तो काहीतरी चांगलं करून जाण्यासाठीच. या काळात मी एका ऑफिसमध्ये कामाला लागले. त्यानंतर माझे त्या ठिकाणी माझ्यापेक्षाही प्रामाणिक व कष्टाळू, पुढे जाण्याची तयारी असणारे सर्व सहकारी लाभले. तिथूनच एक नवी दिशा मिळाली. आम्ही मिळून तळागाळातल्या आमच्यासारख्या व बेवारस रुग्णांना, वृद्धांना व महिलांना व गरजवंत लोकांसाठी 2021मध्ये सौ फिलोमिया गायकवाड यांच्या नेतृत्वात लाईफ केअर फाउंडेशन नावाची संस्था सुरू केली. त्यातून कायदेशीर सल्ले व मदत करायला लागलो. समाजसेवेसाठी आम्ही वेळ देत गेलो. संस्थेतील सर्व सहकारी आपापल्या अभ्यास व काम पूर्ण करून इतरांसाठी काम करतो. माझ्या यशात माझ्या आई द्वारकाबाई व वडील संजय व माझ्या संस्थेच्या सदस्यांनी व शिक्षकांनी महत्त्वपूर्ण सहकार्य केले होते. त्यांचीच जाणीव धरून जबाबदारी पूर्ण करून शिक्षण व वकिली पूर्ण करू शकले. माझ्या या यशात मला कळत नकळत सहकार्य करून साथ दिली, यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद. ॲडव्होकेट कल्पना संजय बलरावत, अध्यक्षा, लाईफ केअर फाउंडेशन अनाथाश्रम व वृद्धाश्रम सेवा केंद्र, छत्रपती संभाजीनगर. HINDAVI NEWS प्रतिनिधी अक्षय ढोले.